ही वारी ही वर्षातून एकदा असते, नमाज दिवसातून पाच वेळा असते. नमाज ही आपण अशा ठिकाणी पडली पाहिजे की लोकांना त्रास होता कामा नये.
कसं बघता एकूणच?
नाही नाही, अजित पवारांच्या नेतृत्वाखाली गेल्या वेळेला सुद्धा माळेगाव सहकारी साखर कारखाना ताब्यामध्ये होता. मला असं वाटतं की अजित पवारांची इच्छा अशी असावी की एखादी सहकारी साखर कारखाना कशी चालवावी या देशाला एक उदाहरण घालून द्यायचं आहे. देशात सर्वात जास्त उसाला दर देऊन त्यांना मला वाटतं याबद्दल एक अनेक सहकारापुढं आदर्श ठेवायचे असतील असं मला वाटतं.
हिंदी सक्तीवरून जोरदार घमासान सुरू झालेलं आहे. हिंदी सक्तीवरून जोरदार घमासान सुरू झालेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली तर दुसरीकडे कवी आणि अनेक कलाकारांनी पुरस्कार वापस देण्याच्या घोषणा केल्या, तशा प्रकारचं आंदोलन सुरू केले. काय सांगाल?
आता मुख्यमंत्र्यांनी याबद्दल आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे आणि त्यांनी भावना आपल्या सांगितलेल्या आहेत.
साहेब, Abu Azmi यांनी काल एक वक्तव्य केलं की अ, दिंडी होते, वारी होते, तिथं गर्दी होते, त्याला कोण आक्षेप घेत नाही, मात्र नमाज पढायला मात्र हिंदू अ, काही लोक हिंदू लोक जे आहेत ते विरोध करतात, अशा पद्धतीचा एक.
नाही, अबू आझमींना वारकरी संप्रदाय समजलेला नाही. मी भेटल्यानंतर त्यांना समजावून सांगेन की वारी ही वर्षातून एकदा असते, नमाज दिवसातून पाच वेळा असते. नमाज ही आपण अशा ठिकाणी पडली पाहिजे की लोकांना त्रास होता कामा नये. वारी ही वर्षातून अशी जात असते की लाखो लोक जात असतात. त्यासाठी पालखी मार्ग नवीन तयार केले आहे सरकारने. मला वाटतं ते भेटले तर मी त्यांना समजावून सांगेन.
पण अ, वड- वडेट्टीवारांचं म्हणणं असं आहे की Abu Azmi हे भाजप आणि महायुतीचंच पिल्लू आहे, अशा पद्धतीची वक्तव्य करून ते राज्यामध्ये वाद निर्माण करायचा आहे त्यांना.
ठीक आहे, ठीक तो ठीक आहे, तो राजकीय आहे. तर अबू आझमींना वारकरी आणि वारी ही माहिती मी समजावून सांगेन.